महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे बारामती दौऱ्यावर असून यावेळी देखील त्यांनी आपल्या दौऱ्याला सुरुवात करत बारामती शहर आणि परिसरातील विविध विकास कामांची पाहणी करत संबंधितांना सूचना केल्या आहेत. दर महिन्यातील काही दिवस अजित पवार हे खास बारामतीच्या कामासाठी वेळ देत असतात. आज शहर आणि परिसरात सुरू असलेल्या कामांची अजितदादा पवार यांनी पहाटेच पाहणी केली. यावेळी संबंधित खात्यांचे सर्व अधिकारी प्रमुख यावेळी दौऱ्यात हजर होते. बारामती शहरात कामाचा दर्जा राखण्याबरोबरच ही सर्व कामे दीर्घकाळ टिकावीत यावर विशेष लक्ष केंद्रित करण्याच्या सूचना यावेळी अजितदादा यांनी संबंधितांना दिल्या आहेत. प्रतिनिधी Manohar Taware, N T V news Marathi, Baramati, Pune.